आमचा फक्त एकच आहे, मराठी माणसाला हा ठेका मिळाला पाहिजे, मराठी मुलं इथं काम केले पाहिजे. त्यांनी भैयांनी इथे यायचं, परप्रांतीयांनी इथे यायचं आणि हे नाटक करायला आम्हाला जमणार नाही. काय साहेब तुमचं? अरे या इकडे. या इथे, इकडे. विषय असा आहे, कोकण रेल्वेचे जेवढे पे अँड पार्क निघालेले आहेत ते सगळे परप्रांतीय ठेकेदार म्हणून दिलं गेलं आहे. त्याच्यावरती जे काम करणारे आहेत ते सगळे परप्रांतीय आहेत. मग इथल्या मराठी माणसांनी करायचं काय, तर मला तुम्ही उत्तर द्या. अजिबात चालणार नाही.
तर वरती पाठवून प्रश्न.
तर तुम्ही सांगा ना, तुम्ही आमचं काय, तुम्ही आत्ताच पाठवा, 2 दिवस काय पाहिजे, आजच पाठवा, फॅक्स करा, पाठवा. पण नाही, तुमचा हा ठेका आजच बंद व्हायला पाहिजे. ही जे कोण तुमचे कामगार आहेत हे परप्रांतीय आहेत. अजून एक आहे याच्यामध्ये, त्या तिघांनाही त्यांनी सांगायचं आपला घरी गपचूप बसायचं, नसेल तर त्यांनी त्यांच्या घरी जायचं. यांना धड मराठीही बोलता येत नाही. ही इथल्या लोकांना अरेरावी, मराठी लोकांचा अरेरावी करतात. यांच्या तक्रारी माझ्याकडे आहेत. जर हे अजून सुधारले नाही, हे जर थांबले नाही तर मनसे स्टाईलनी ह्यांचा कार्यक्रम होईल.
अहो, स्थानिक आता चार लोक ते राबू शकतात ना आमची. हा? आज चार लोक आमची राहू शकतात.
टेन्शन बघा ना तुम्ही किती आहेत ते.
आजच्याच मुळे साहेब तुम्ही पाठवा ते आणि फॉलोअप करा.
मराठी माणसाला प्राधान्य द्या.
ठीक आहे.
नाही, यांनी आज बंद. मला जर साहेब संध्याकाळी हे ते दिसले, आज हे दिसले इथे, तर मी यांचा कार्यक्रम करेन.
एक दिवस.
मला इथं नाही.
एक एक एक.
ठीक आहे, आजचा एक दिवस दिला.
हॅलो.
येस, मी जिल्हाध्यक्ष आहे, संतोष नलावडे जिल्हाध्यक्ष. होय ना? अरे वा वा वा. सांगा तुमच्या साहेबांना, सांगा म्हणा हे परप्रांतीय आहे, त्यांच्यामध्ये ठेके काढा. हां, हो हो. नाही, त्यांचा तो प्रश्न नाही आहे, प्रश्न आहे ठेकेदार
आणि कामगारांचा.
येस, आमची मागणी तीच आहे की इथला ठेकेदार पहिल्यांदा बदलायचं आणि आमच्या स्थानिक ठेकेदारांना इथे ते ठेका द्यायचा. पूर्ण स्टेशन जेवढा कोकण डिव्हिजन आहे तो सगळा. ते त्यांना द्यायचा निर्णय. शेवटी बघा, तो ते तिकडे बसतात, इथे बसतोय कोण? त्यांनी इथला काय रिपोर्ट त्यांनी वरती द्यायचं. Okay, yes yes yes, okay. सांगा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.